तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रिलायन्स कंपनी विरोधात आनंदराज आंबेडकर आक्रमक. आनंदराज आंबेडकरांनी घेतली शेतकऱ्यांची भेट. परभणीतील आंदोलनात झालेल्या मारहाण प्रकरणाच्या चौकशीची आनंदराज आंबेडकर यांची मागणी. कोकणातील आमदारांनी घेतली मंत्रिपदाची शपथ. शपथविधीनंतर समर्थक कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. आणि खेड तालुक्यातील बोरजमधील ऋतुजा सनगरे भारतीय सैन्यात दाखल. गावाने काढली ऋतुजाची भव्य मिरवणूक. पाहुयात सविस्तर वृत्त. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीच्या संलग्न बेणसे ज्योतिर्पाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्पाची उभारणी होत आहे. मात्र रायगड जिल्हा प्रशासन, रिलायन्स व्यवस्थापन स्थानिकांच्या तक्रारींची कोणतीही दखल घेत नाहीये. तसेच कोणतीही न्यायिक भूमिका घेण्याऐवजी दडपशाहीचं धोरण राबवित असल्याच्या तक्रारी अर्ज प्राप्त झाल्यानं रविवारी रिपब्लिकन सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी बेणसे सिद्धार्थनगर येथे प्रत्यक्षात भेट देऊन विभागातील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. रिलायन्स समूहानं स्थानिक भूमिपुत्रांवर अन्याय होईल अशी कोणतीही भूमिका घेऊ नये, अन्यथा स्थानिक भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी भविष्यात राज्यव्यापी जनआंदोलन करू असा गर्भित इशारा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनी रिलायन्स नागोठणे व्यवस्थापन आणि जिल्हा प्रशासनाला दिला आहे.
आज या इथं दादागिरी करून लोकांचे म्हणजे स्मशानसुद्धा हलवून किंवा पाण्याच्या टाक्या हलवून या पद्धतीने कुठलाही रोड न ठेवता उद्या ह्या बेणसे गावामध्ये काही दुर्घटना घडली, आगीची वगैरे हे झाली तर तिथे साधा म्हणजे फायर ब्रिगेड येणार नाही, तिथे ॲम्ब्युलन्स येणार नाहीत. अशा पद्धतीचे रोड बनवून ही माणुसकीला काळे मारणारी घटना आहे आणि अत्यंत दुर्दैवी आहे की ह्या प्रायव्हेट कंपन्या जर अशा पद्धतीने वागत असतील तर यापुढे हा शेतकरी, या महाराष्ट्रामधला शेतकरी ह्या प्रायव्हेट कंपन्या कधी जागा देणार नाही. खरं म्हणजे ही जागा शेतकऱ्यांनी त्या काळामध्ये या सरकारच्या कंपनी दिली होती आणि सरकारनं ती कंपनी विकल्यामुळं आज खाजगीकरणाच्यामुळं ही कंपनी आता खाजगी झालेली आहे. परंतु आज त्या खाजगीकरणामुळं ह्या असणाऱ्या स्थानिक लोकांना प्रचंड मोठ्या मनस्तापांना बळी पडावं लागतं आहे. यांची दादागिरी, यांचं हवा पाणी बंद करण्याचा जे काही प्रकार चाललेला आहे हा या स्वतंत्र देशामधला या खऱ्या अर्थानं यांच्यावर परत एकदा गुलामगिरी आणण्यासारखा प्रयत्न चाललेला आहे आणि त्याचा आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीने निषेध करतो. आणि लवकरात लवकर कंपनीने या इकडच्या असणाऱ्या स्थानिक संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून योग्य ते तोडगा काढावा आणि त्यांच्यावर या बेणसे गावमध्ये असणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांना जो काय अन्याय होतोय आणि खास करून तिथं अंबा नदीमध्ये ह्या कंपनीचं प्रदूषित पाणी जातं आणि त्यामुळे मासेमारीसुद्धा आता बंद झालेली आहे. एकंदरीत लोकांवरती हा प्रचंड मोठा अन्याय होतोय आणि त्यासाठी या कंपनीच्या व्यवस्थापनाने स्थानिक लोकांशी चर्चा करून हे प्रश्न मिटवले पाहिजेत, नाहीतर पूर्ण रायगडमध्ये या कंपनीच्या विरोधी मोठं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळं ताबडतोबीनं कंपनीनं आणि त्याचबरोबर इथं असणारे कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, त्या सर्वांनी या लोकांना, स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन त्यांच्या अडीअडचणीवर मार्ग काढावा अशी आमची या सर्व म्हणजे कंपनीचे व्यवस्थापन असेल, तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, या सर्वांना आमची मागणी आहे.
परभणी जिल्ह्यातील दगडफेक प्रकरणी कोठडीत असलेल्या एका 35 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या तरुणाचं नाव सोमनाथ सूर्यवंशी असून त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलंय. दरम्यान या प्रकरणामुळे आता पुन्हा एकदा वातावरण तापण्याची शक्यता आहे, कारण रिपब्लिकन सेना पक्षाचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी या तरुणाच्या मृत्यूनंतर महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. परभणी येथील घटनेचा आनंदराज आंबेडकर यांनी निषेध केला आहे. तसेच सोमनाथ याचा मृत्यू संशयास्पद असून त्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली आहे. सोबतच त्यांनी या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. आनंदराज आंबेडकर हे रायगड दौऱ्यावर असताना त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे.
अत्यंत दुर्दैवी पद्धतीने आज एक सूर्यवंशी नावाचा तरुण, जो सोमनाथ सूर्यवंशी जो LLB करत होता, त्याचा मृत्यू पोलीस कस्टडीमध्ये झालेला आहे. देशाचं संविधानाची मोडतोड होते. खरं म्हणजे ज्या माणसाने केली त्याच्यावरती राजद्रोहाचा गुन्हा झाला पाहिजे, पण दुर्दैवानं आज या इथं ज्यांनी संविधान वाचवण्याचा प्रयत्न करतात त्यांना पोलिसांच्या अन्याय अत्याचारावर बळी पडावं लागतं. हे खरं म्हणजे अत्यंत दुर्दैव आहे देशाचं. आणि म्हणून त्याला खऱ्या अर्थानं भावपूर्ण आदरांजली आणि श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही सर्व संविधानप्रेमी जनतेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र बंदचं आवाहन केलेलं आहे. मला पूर्ण खात्री आहे की या देशामध्ये 90% माणूस हा संविधानप्रेमी आहे आणि तो संविधानावर विश्वास ठेवतो. आपल्याला मिळालं स्वातंत्र्य, आज जे काय समता, न्याय, बंधुत्वावर असणारं हे आपलं संविधान आहे, त्या संविधानाचा अत्यंत आदर करतो आणि त्यामुळे दुर्दैवी मृत्यू त्याचा कस्टडीमध्ये झाला आहे. त्याला लाखो महाराष्ट्रातील जनता कडकडीत बंद करून पाठिंबा देईल. माझं सरकारला आव्हान आहे की याच्यामध्ये बऱ्याच परभणीमधल्या कार्यकर्त्यांना आणि तरुणांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्या गाड्यांचं, त्यांच्या घरांचं नुकसानसुद्धा प्रचंड पोलिसांतर्फे झालेलं आहे. तेव्हा पहिल्यांदा या सर्व कार्यकर्त्यांना ताबडतोब सुटका करा. त्यांच्यावरच्या असणाऱ्या ज्या काही केसेस टाकल्यात त्या काढून टाकण्यात याव्या. त्याच पद्धतीने ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी या कार्यकर्त्याला मारझोड केली, ज्याच्यामुळे त्याचा अत्यंत दुर्दैवी मृत्यू झाला आहे, त्या पोलीस अधिकाऱ्याची चौकशी झाली पाहिजे, त्याला ताबडतोब निलंबित केलं पाहिजे. त्याचबरोबर त्याच्या कुटुंबियांना 25 लाखाचा मुआवजा देऊन त्या तिथे एखादी नोकरी त्याच्या कुटुंबामधल्या मुलाला द्यावी, कारण अत्यंत होतकरू आणि तरुण मुलगा एखाद्या कुटुंबाचं जाणं हे अत्यंत दुर्दैव आहे असं मी समजतो. आणि यासाठी सरकार जबाबदार आहे की सरकारने ह्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने जे घटना वाचू पाहतात त्यांच्यावरती लाठी चार्ज करणं हे दुर्दैवी आहे असं माझं म्हणणं आहे. आणि त्यामुळं ताबडतोबीने सरकारने याच्यावर ॲक्शन घ्यावी, न पेक्षा अख्खा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही या सरकारने ध्यानात घ्यावं.
कणकवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार nitesh rane यांना मंत्रिपद जाहीर झालं. यानंतर आमदार nitesh rane केव्हा मंत्रिपदाची शपथ घेणार याची उत्सुकता लागून राहिली होती. अखेर आमदार nitesh rane यांनी काल मंत्रिपदाची शपथ घेतली. दरम्यान कणकवली शहरात शपथविधी थेट लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्यात आला. आमदार nitesh rane यांनी शपथ घेताच कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी आणि फटाके लावून जल्लोष साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांनी, समर्थकांनी एकमेकांना लाडू भरवून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी शहराध्यक्ष अण्णा कोदे, जिल्हा बँक संचालिका प्रज्ञा ढवण, माजी नगरसेविका प्राची करपे, संजना सदडेकर, माजी नगरसेवक शिशिर परुळेकर, सचिन पारधिये, जिल्हा बँक संचालक विठ्ठल देसाई, शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष प्रकाश सावंत, सुशील पारकर, सागर राणे, राज नलावडे, सदाशिव राणे आदी उपस्थित होते.
काल नागपूर येथे महायुतीतील अनेक आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर राज्यभरात त्यांच्या समर्थक आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. रायगड जिल्ह्यातल्या महाड मतदारसंघातील शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांची देखील मंत्रिपदी वर्णी लागली असून गोगावले यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यावेळी पोलादपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शपथग्रहण सोहळा लाईव्ह दाखवण्यात आला. यावेळी आमदार भरत गोगावले यांनी शपथ घेतल्यानंतर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जोरदार जल्लोष साजरा करत एकमेकांना लाडू भरवून आनंद व्यक्त केला आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला भरघोस यश मिळाल्यानंतर सर्वांनाच मंत्रिमंडळ विस्ताराचे वेध लागले होते. महाडचे आमदार भरत गोगावले यांना गेले 2 ते 2.5 वर्ष मंत्रिपदानं हुलकावणी दिली होती. महाड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीतील शिवसेना आमदार भरत गोगावले यांनी काल नागपूर येथे मंत्रिपदाची शपथ घेताच महाड शहरातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी एकच जल्लोष केला. शिवसेनेचे माजी मंत्री स्वर्गीय प्रभाकर मोरे यांच्यानंतर तब्बल 15 वर्षांनी पुन्हा एकदा महाड विधानसभा मतदारसंघात मंत्रिपद मिळाल्यानं अनेक वर्षांची प्रतीक्षा संपल्याने कार्यकर्ते आणि समर्थकांमध्ये आनंद आणि समाधान दिसून येत होतं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील बोरज आग्रेवाडी येथील राजेंद्र सनगरे यांची कन्या ऋतुजा ही इंडियन पॅरामिलिटरी आसाम रायफल भारतीय सैन्य दलामध्ये भरती झाली आहे. ऋतुजा ही जिल्ह्यातून पहिली भारतीय महिला सैनिक असल्याचं बोललं जात आहे. या आनंदाने अख्ख्या गावाने तिची वाजत गाजत गुलाल उधळून संपूर्ण गावातून विजयी मिरवणूक काढली आहे. ऋतुजा ही नॅशनल अकॅडमी कॅम्प बोरज या अकॅडमीमध्ये भरतीपूर्व मार्गदर्शन घेत होती. किशोर आदावडे आणि दीक्षिता आदावडे यांचे तिला अतिशय महत्त्वाचे मार्गदर्शन लाभले आहे.
हिने अतिशय दैदिप्यमान असं यश मिळवलेले आहे भारतीय सैन्य दलामध्ये ती.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.